नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारची वेळ आहे, आज आहे गुढीपाडवा, म्हणजे मराठी महिन्यातील नवीन वर्षातील आज पहिला दिवस, म्हणजे आजपासून चैत्र महिना सुरू होतो. तर गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आहे. हे वर्ष तुम्हाला आनंदी भरभराटीचे जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजचा व्हिडिओ चला पाहूया, सकाळपासून काय तयारी सुरू आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, सकाळी सकाळी बनवलेला आहे आंब्यांचा टाळा आणि जास्वंदीच्या फुलांचा छोटासा हार. आणि या ठिकाणी आणला आहे एक उंच बांबू, सरळ पाहू शकता. आणि हा बांबू आपल्याला इथे उभा करायचा आहे. पाहू शकता, घराला लागून आपल्याला जस्ट उभा करणार आहोत, तर नंतर पाहूया. आणि इथे वेदांच्या घरी सुद्धा एक बांबू आणलेला आहे गुढी उभी करण्यासाठी. आणि इथे सुयोगच्या घरी सध्या आता जस्ट गुढी उभी करायचं काम सुरू आहे. पाहू शकता, सुयोगच्या पप्पावरती जस्ट मांडवावरती चढलेले आहेत आणि खाली सुयोग वगैरे आहेत. तर पाहू शकता, गुढी जस्ट उभी केलेली आहे. ही आहे कोकणातील गुढी, कशा प्रकारे उभी करतात पाहू शकता. आणि आमच्या गावातील प्रत्येक घरोघरी अशा प्रकारे गुढी उभी केली जाते आणि चैत्र महिन्यातील सुरुवात अशा प्रकारे केली जाते. मराठी महिन्याची सुरुवात छान अशा प्रकारे झालेली आहे, पाहू शकता. तर या ठिकाणी वेदांच्या घरी सुद्धा आता जस्ट गुढी उभी करणार आहेत. तर पाहू शकता, या ठिकाणी कलश बांधण्याचं काम सुरू आहे. आंब्याचा टाळा आहे आणि छान अशा प्रकारे लांबलचक असे पुष्पहार सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि रेड कलरचा कापड देखील आहे. थोड्याच मिनिटात आपल्याला पाहायला मिळणार आहे वेदांच्या घरी गुढी उभी कशी होते. तर चला पाहूया. या ठिकाणी सुयोग देखील आलेला आहे गुढी उभी करण्यासाठी आणि सुयोगच्या बाप्पाने एकट्याने जस्ट गुढी उभी केलेली आहे. पाहू शकता, ही आहे कोकणची संस्कृती. जस्ट वेदांच्या घरी जस्ट उभी झालेली आहे गुढी आणि जस्ट थोड्याच मिनिटात पूजन वगैरे होणार आहे. तर पाहू शकता कोकणातील आपली संस्कृती, चैत्र महिन्यातील पहिला सण गुढीपाडवा.
तर फायनली मित्रांनो, आपल्या घरीसुद्धा गुढी उभी केलेली आहे. पाहू शकता, जस्ट पूजा वगैरे झालेली आहे आणि गुढीची जस्ट पूजा वगैरे करून छान अशा प्रकारे हळद पिंजर आणि गंध लावून जस्ट तयार केलेलं आहे. ही आहे कोकणातील गुढी. तर अशा प्रकारे आपल्या कोकणात गुढीपाडवा हा सण साजरा होतो. घरोघरी अशा प्रकारे गुढी लावली जाते आणि पूजा वगैरे केली जाते. आणि मित्रांनो, वेदांच्या घरी सुद्धा छान अशा प्रकारे गुढी पाहायला मिळत आहे. ही पहा वेदांच्या घरातली उंच अशी गुढी आणि छान अशा प्रकारे रेड कलरचा हार आणि वस्त्र दिसत आहेत. छान अशा प्रकारे वाऱ्याने हलत आहेत आणि तिकडे सुयोगची सुद्धा गुढी पाहायला मिळत आहे. आणि संध्याकाळची वेळ झाली की आपण या गुढीला नैवेद्य दाखवणार आहोत. तर संध्याकाळ झाली की पाहूया. तर अशा प्रकारे संध्याकाळ जस्ट झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि जस्ट वडाच्या पानावर जस्ट गूळ घेतलेला आहे आणि हा नैवेद्य आपण गुढीला दाखवणार आहोत आणि जस्ट गुढी उतरणार आहोत. तर चला, अशा प्रकारे कोकणातील गुढीपाडवा हा सण छान अशा प्रकारे साजरा होतो. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.